मनाची अवस्था होत नाही. पण तेच जर कुठंतरी एखादं वाईट कर्म घडत असेल किंवा वाईट काही प्रोग्राम आयोजित असेल मनोरंजनात्मक, तिकडे प्रवृत्ती जाते की नाही? सहज माणूस बिना निमंत्रणाचा बिना आमंत्रणाचा तिकडे जातो की नाही सांगा मग? मग प्रवृत्ती कुठे आहे? त्याच्या प्रकारचं अनावश्यक ज्या या जीवाला जीवनाला घातक आहे अशा प्रकारचे काही या ठिकाणी विषय जीवनाच्या प्रवासामध्ये येतात आणि ते प्रवासामध्ये येणाऱ्या विषयाला माणूस या ठिकाणी चांगले आणि वाईट दोन्ही विषय माणसाच्या समोर येतात. पण माणसाच्या मनाची मानसिकतेची प्रवृत्ती अशी आहे की जे वाईट आहेत पण ते चांगले गोड वाटतात आणि गोड वाटणाऱ्या विषयाकडे माणसाची ओढ आहे. चांगले जे विषय या ठिकाणी असतात ते कठीण असतात, ते प्रॅक्टिकली आपल्याला उपभोगायला येत नाहीत, अनुभवायला येत नाहीत, पण अनुभूतीला मात्र येतात. पण त्याला वेळ लागतो, त्याला साधना करावी लागते, त्याला श्रवण करावं लागतं, त्याला वेळ द्यावा लागतो. आणि आपल्याकडे वेळ नाहीये. वेळ आहे का कोणाकडं? सध्या सगळे व्यस्त आहेत की नाही? सध्याच्या परिस्थितीला कोणही रिकामं नाही आहे का? सगळे आपापल्या वेगवेगळ्या त्यांच्या त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये सगळे व्यस्त आहेत. स्त्री अथवा पुरुष, मुलगा असेल मुलगी असेल, प्रत्येक जण आपापल्या याच्यामध्ये व्यस्त आहे. माणूस व्यापारात, नोकरीमध्ये व्यस्त आहे, महिला घर सांभाळण्यामध्ये, घरकामाच्या मध्ये व्यस्त आहे, मुलगा अभ्यासामध्ये व्यस्त आहे, करिअरच्या विचारामध्ये व्यस्त आहे, मुलगी तिच्या शिक्षणाच्या याच्यात व्यस्त आहे किंवा लग्न झाल्यानंतर तिच्या संसारामध्ये व्यस्त आहे. म्हणजे प्रत्येक जण इथं आपापल्या प्रापंचिक कामनेपोटी निर्माण झालेले ह्या पसाऱ्यामध्ये व्यस्त आहेत. वेळ कोणाकडे आहे? आणि परमेश्वराच्या अध्यात्म मार्गावर आपल्याला आत्मविकास करायचा आहे, आत्मकल्याण करायचंय, परमपदाची अवस्था प्राप्त करायची, तर तिथं वेळ द्यावा लागेल की नाही? ते सहज चालता चालता केला राम राम भेटला देव असं थोडीच होणार आहे. एवढा सोपा आहे का परमार्थ? जर परमार्थ सोपा असला असता तर सगळे संत झाले नसते का? माणसं राहिले असते का? परमार्थ कठीण आहे. परमार्थ हा नोहे.
परमार्थ हा नोहे.